नागझरी व नागझरी आटली. ए निघूनच व निघूनच गेलो या पंढरपूर व पंढरपूर भागला. ए चांग भलं रे देवा चांग भलं रे बिरुदेवाचं चांग भलं रे. ए चांग भलं रे देवा चांग भलं रे बिरुदेवाचं चांग भलं रे. जसं त्या वेहरा मनाचा विचार केला आणि असणारा सूर्याप्पा सिदाच्या नेत्रातलं डोळ्यातलं पाणी पाहून बिरदेव लागला बोलायला, काय झालं सूर्याप्पा माझ्या या ठिकाणाला?
आणि सूर्याप्पा सिद्धला होता कसली बिराप्पाला काय बोलायला.
आजच्या दिवसाला सगळं माझ्या इगिन आले मग का माझ्या म्हणजे वाट्याला कधी नाही ती भर 12 वर्ष तुझी धुपारती मी चुकवली नाही, असणाऱ्या सूर्यनारायण धुपारतीला धावला नाही, आजच्या दिवसाला मला जाग आली नाही. त्या वेळेला निघून गेलो बरं का पंढरपूरला, त्या असणाऱ्या चंद्रभागे नदीला घडा घेऊन आलो तर पहिल्या वनामध्ये वाघ माझ्या आडवा आला आणि वाघाचा जामिना मी दिलाया असणाऱ्या सूर्यनारायणचा तो जामिना फेडण्यासाठी मला आणि साक्षात मीच बर का तुझ्या समोर आलतो म्हणून बिरदेवानं त्या सूर्यापा सिदाच्या पुढे ढाण्या वाघाचं रूप धरलं आणि जसं वनामध्ये पाय लागला होता उकरायला, नक्या लागला होता उकरायला, तशी खुनाला खून डरकाई कसा फोडला, खुनाला खून माझ्या सूर्यापा सिदाला पटवून दिली त्यावेळेला.
आणि पटवून दिल्यानंतर त्यावेळेला सूर्याप्पा सिद्धानं दोन्ही हात जोडलं तेव्हा त्यावेळेला पाय लागला होता देवा पडायला.
आणि खून बघा पटली पटली वय, खून बघा पटली पटली वय. सूर्यापाया बोलतो या बोलतो या वय, दुसऱ्या या वनाला वनाला वय. ए पाच फड्या भुजिंगा भुजिंगा वय, संशय होता करीत करीत वय.
लिंगोबाचा डोंगर आवाळी गेला.
ए धरती या मातेचा मातेचा वय, जामिना या दियाव दिला वय. ए जामिना या सोडवायला सोडवायला वय, मला पाहिजे जाण्याला जाण्याला वय. ए लिंगोबाचा डोंगुरे आबारी गेला, लिंगोबाचा डोंगुरे आबारी गेला, लिंगोबाचा डोंगुरे आबारी गेला, लिंगोबाचा डोंगुरे आबारी गेला. जसं त्या वेळेला वाटचाल करत जसं खुनान खून पटली त्या ढाण्या बागाचं रूप माझ्या बिरदेवाने घेतलं, सूर्यापाशीदाला पटलं, परंतु सूर्यापाशीदा लागला बोलायला. दुसऱ्या वनामध्ये काळ्या डोंगा पाच फड्याचा भुजिंग माझ्या आडवा आलता आणि त्याला जामिना मी धरती मातेचा दिलता आणि तो जामिना सोडवण्यासाठी मला पाहिजे वर का जायला.
आणि तसं त्या वेळेला धरणी मातेचा जामीन द्यायसाठी गेलो होतो त्या वेळेला.
अरे याड लागलं का खुळ लागलं सूर्याप्पा तुला? तो पाच फड्याचा भुजिंग बर का मीच होतो म्हणून बर का बिरदेवानं रूप धरलं आणि जसा फणा उघडत होता, जसा आवाज करत होता, फुसकाऱ्या कसा मारत होता, खुनाला खून त्या सूर्याप्पा सिद्धाला पटवली त्या वेळेला.
आणि सूर्याप्पा सिदाने विचार केला, मनाला लागला होता दोन्ही हात जोडून मात्र पाया पडायच्या जाग्यावर.
त्यावेळी बिरदेव म्हटला, बाबा रे, खऱ्या भक्ताची परीक्षा घेतल्यास त्या परीक्षेमध्ये काय तू पास झालाय, बरोबर आहे?
होय.
खऱ्यानं तू जीवा भावानं माझी पूजा सेवा करतोयस बर का, अशी सेवा पूजा तू म्हणजे कर बर का त्या वेळेला म्हणून लागला होता बोलायला. परंतु आधीची भक्ती काय होती?
आधीच भक्ती कशी होती?
वेगळी होती.
वेगळी होती, वेगळी आहे.
परंतु आताची भक्ती वेगळी आहे. माणूस देवाला कशासाठी जातोय? तीन प्रकारची माणसं असतात, बरोबर नाही?
होय.
देवाला जाते कशासाठी?
कशासाठी?
अवस, नवस आणि तीन प्रकारची माणसं, अवस, नवस, गवस.
गौस.
कोण अवसन जाते, बरोबर ना? बाळूमाला अवसन जाते या, कारण की बाळूमाचा दरबार पाहण्यासाठी, बाळूमाची आरती पाहण्यासाठी तो जमलेला मेळा, त्या असणारी देवपूजा पाहण्यासाठी आनंदानं अवसन माणूस जाते या.
होय.
कोण नवस फेडायला जाते, कारण की कोण तर बाळूमाला गेला असेल, बाबा रे मला पोरगा म्हणजे तुला मी सोन्याची टोपी चांदीचा फेटा बांधतो, बरोबर नाही?
होऊन घालतो, बांधतो. होय.
म्हणजे असं नवस फेडायसाठी. नाहीतर बिरुबाला बोलतोय चार पायाचं देतो मला पोरगा, मला नोकरी, बरोबर नाही?
देतो. होऊन दे, लागून दे. होय.
अवसन एक जातंय, नवसन जातंय नवाज फेडायसाठी. आणि कोण कसं जातंय? भक्त गौसन, म्हणजे गौस प्रकारचा, म्हणजे काहीतरी देवाच्या इथं गेल्यावर मला काहीतरी घावल, बरोबर नाही?
गौस मिळेल, गावल,
काय नाही घावलं तर जेवाय तर, आणि जेवाय नाही घावलं तर
गावत या. चप्पल तर एखादा नाही गावत या.
आयला हुशार माणूस कसं पाया पडतंय?
मग कसं पडतंय आता दादाला माहिती, मला काय माहित.
हा दादा, माणूस देवात पाया कसं पडतंय?
असं बघतोय चप्पल कोण नेते का आधी, मग देवाला पाया पडतो.
म्हणजे असं ढेंगत बघतोय, बरोबर नाही?
ढेंगत न बघतोय.
म्हणून माणूस देव का म्हणते माझा आहे का?
हा, ताप आल्यान.
ताप आल्यावर, बरोबर नाही?
होय.
आणि ताप गेला की देवाचा मी, बरोबर नाही?
देवाचा बाप बाप. होय.
अवमानी नाही भाव आणि देवा मला पाव, देवा शान पावायचा नाही रे. देव बाजारचा भाजीपाला नाही रे, नाही रे, बाजारचा भाजीपाला नाही रे. देव बाजारचा भाजीपाला नाही रे, नाही रे, बाजारचा भाजीपाला नाही रे.